पुस्तक म्हणा, कविता म्हणा, त्याच्यावरती व्हिडिओज बनवू शकलो नाही आहे. अर्थात माझी काही कारणं होती, कामं पण होती भरपूर, जाणं येणं होतं, काही कार्यक्रम होते जिकडे जाणं गरजेचं होतं, त्यामुळे वेळेचं गणित नीट बसत नव्हतं. आत्ताही बसवायचा प्रयत्न करतो आहे, नाही असं नाही, पण मध्यंतरी मी कोकणातही गेलो होतो. तुम्ही याआधीचे जर अपलोड केलेले व्हिडिओ बघितले असतील तर आमच्या कोकणातला एक पालखी सोहळा बघायचा योग आला. अत्यंत सुंदर आणि छान वाटलं बघून. खरं सांगायचं तर गेल्या एक दोन महिन्यामध्ये तीन तीन एक वेळा कोकणात जायचा योग आला आणि वेगवेगळे अनुभव आले. मी फोटोग्राफी करतोच, त्यामुळे बर्ड फोटोग्राफीला सुद्धा यावेळी तर गंमत अशी झाली की गुहागरच्या जवळ अलीकडे म्हणजे आम्हाला तर खरोखरीच गवा म्हणतो ना आपण, तो सुद्धा पास झाला रस्त्यावरनं. इतके दिवस मी फक्त ऐकून होतो, यावेळी प्रत्यक्ष बघितलं. त्याच्यानंतर सध्या शिमगोत्सव सुरू आहे, शिमगा सुरू आहे, त्यामुळे पालखी, शिमगा या सगळ्या गोष्टींचे वेगवेगळे उत्सव असतात, कार्यक्रम असतात, तेही बघायला मिळाले. कोकणामध्ये यावेळी एक वेगळं नाटक बघायला मिळालं. त्या नाटकाचं नाव कोकणी साज संगमेश्वरी बाज असा. फार अप्रतिम आहे ते नाटक. माझी फार इच्छा आहे की कधीतरी हे नाटक पुण्यातही व्हावं. मला माहीत नाही त्यांचा पुण्यात प्रयोग झाला आहे की नाही, पण नसेल झाला तर पुण्यात एखादा तरी प्रयोग व्हायला पाहिजे, कारण की ती भाषा कोकणातली जी आहे संगमेश्वरी ही एक वेगळी आहे बरं का बोली. म्हणजे मालवणी वेगळं, कोकणीमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. मालवणी वेगळं आहे, संगमेश्वरी वेगळं आहे. थोडंफार याला आपल्या मालवणीला मिळतं जुळतं, पण फरक आहे थोडा त्याच्यातसुद्धा. ते एक अप्रतिम प्रयोग झाला त्यांचा. आणि गमतीशीर म्हणजे कोकणात कसं आहे, मंदिराच्या आवारात म्हणा किंवा भर चौकात गावाच्या असे प्रयोग केले जातात. सगळी माणसं येऊन बसलेली असतात गावातली. रात्री तीन चार वाजेपर्यंत वगैरे प्रयोग सुरूच असतो त्यांचे. मजा आली एकंदरीत. असो, तर सहज गप्पा मारण्यासाठी म्हणून आलो तो वेळ आहे थोडा, परत मग कामाची लगबग सुरू झाली की मग वेळ मिळायचा नाही, म्हणून म्हटलं जरा वेळ गप्पा मारू. पुस्तक वाचन सुरू आहे. खरं तर मला श्रीना पेंडसे यांची कामेरू जी कादंबरी आहे त्याचं समालोचन करायचं आहे. माझ्या मते आज मी तो व्हिडिओ अपलोड करीनही. अप्रतिम कादंबरी आहे, वाचन सुरू आहे. एक सांगायची गोष्ट अशी की माझ्या कवितांचा संग्रहाचं प्रकाशन आता आणखीन थोडं पुढे सरकलेलं आहे ते काम.
माझ्या मते पुस्तक छापण्याचं आता राहिलेलं आहे, बाकीची कामं झालेली आहेत. स्वतः मी थोडा त्याच्या मागे आहे, त्याच्यातही थोडा वेळ जातो. इतरही आहेत, माझ्या कवितांना चाली लावून गाणी करण्याचं वगैरे सुरू आहे काम, सो ते पण चालू आहे. अनेक गोष्टी सुरू आहेत, त्याच्यामुळे वेळेचा कधी कधी प्रश्न येतो. पण बाकी काळजी करू नका, मी इथेच आहे, नथिंग is wrong. आणि भेटत राहू, बोलत राहू. बस एवढं सांगायचं होतं. बरेच दिवसांनी गप्पा झाल्या नव्हत्या म्हणून म्हणलं यावेळी आपण थोड्याशा गप्पा मारूया. कवितांवरती सुद्धा बोलायचं आहे. खरं तर अनेक कविता ज्याच्यावर बोलायचं आहे. एक गझल आहे यांची, मिर्झा गालिब यांची, त्यांचासुद्धा मराठी अनुवाद, रवींद्रनाथ टागोरांच्या एका कवितेचा मराठी भावार्थ, अशा अनेक गोष्टी आहेत, करूयात आपण. बाकी माझी आशा आहे की तुम्ही सगळे नीट असालच, आनंदी राहा, असेच राहा. उन्हाळा येतोय, पाणी प्या भरपूर आणि विनाकारण उन्हामध्ये फिरूही नका. ठीक आहे, आता काळजी घ्या. पुन्हा भेटू बहुतेक संध्याकाळी, दुपारी कधीतरी, संध्याकाळी शक्यतो. तेव्हा आपण कामेरूवरती गप्पा मारूयात. कामेरू जी कादंबरी आहे श्रीना पेंडसे यांची, अप्रतिम कादंबरी आहे, त्याच्यावर नक्की बोलूयात. ठीक आहे, एवढंच होतं. काळजी घ्या, धन्यवाद.